बघा, एक व्यक्ती 2/3 रक्कम जेवणावर खर्च करतो. उर्वरित रकमेपैकी तो 1/3 रक्कम कपड्यावर खर्च करतो. परत उर्वरित रकमेपैकी तो 3/5 रक्कम दान करतो. तरी सुद्धा त्याच्याजवळ 8000 रुपये शिल्लक राहतात. तर सुरुवातीला त्याच्याजवळ किती रुपये होते सर? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, सुरुवातीला लक्ष द्या, त्याच्याकडे असलेली रक्कम उदाहरणार्थ यक्स समजू. आता या रकमेच्या 2/3 रक्कम सुरुवातीला असलेली त्याच्याकडील रक्कम यक्स, या यक्स रकमेच्या 2/3 रक्कम तो जेवणावर खर्च करतो. किती रकमेच्या? त्या यक्स रकमेच्या 2/3 रक्कम तो जेवणावर खर्च करतो. यक्स 2 सोबत गुणिला गुणाकार 2 यक्स छेदस्थानी 3 ही जेवणावरील रक्कम. हा शब्द उर्वरित रक्कम, याच्यासाठी या यक्सची आणि याची वजाबाकी, यक्स वजा 2 यक्स छेदस्थानी 3. उर्वरित रक्कम किती याचा शोध घेण्यासाठी त्याची एकूण रक्कम वजा जेवणावरील रक्कम, यक्स वजा 2 यक्स छेद 3. पूर्णांकयुक्त अपूर्णांक लेकरांनो, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करून सोडवण करा. छेदाने पूर्णांकाला गुणा म्हणजे 3 गुणिला एक्स 3 एक्स वजा, त्यातून अंश वजा करा छेदस्थानी 3. अर्थात अंशातील वजाबाकी 3 एक्स वजा 2 एक्स म्हणजे एक्स, एक्स आणि छेदस्थानी 3 ही आहे आता उर्वरित रक्कम. लक्ष द्या थोडं बारीक. आता या उर्वरित रकमेपैकी 1/3 रक्कम कपड्यावर, उर्वरित रक्कम यक्स छेद 3 या रकमेच्या 1/3 रक्कम तो कपड्यावर खर्च करतो. मग कपड्यावर किती खर्च करतो याचा आपण शोध घेत आहोत. दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदा छेदाचा. यक्स गुणिला 1 म्हणजेच 1 एक्स, छेदस्थानी 3 3 9, अर्थात यक्स छेद 9 ही रक्कम तो कपड्यावर खर्च करतो. लक्ष द्या. मग रक्कम उरली किती? परत इथं शब्द आहे उर्वरित रकमेपैकी. समोर तो दान करा लागला, मात्र इथं शब्द उर्वरित रकमेपैकी. यक्स छेद 9 रक्कम तो कपड्यावर खर्च करतो, मात्र रक्कम उरली किती याचा शोध घेण्यासाठी ही रक्कम यक्स छेद 3 याच्यामधून तो कपड्यावर खर्च करतो यक्स छेद 9 ही वजाबाकी. जेवणावरील खर्च वजा जाता उरलेली रक्कम यक्स छेद 3. आता या रकमेतून कपड्यावरील रक्कम यक्स छेद 9 वजा करा. ही वजाबाकी म्हणजे त्याच्याकडे उरणारी रक्कम. थोडं लक्ष द्या. दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून केल्या जाते. इथं छेद समान होऊ शकतो, छेदाला 3 ने आणि अंशालाही 3 ने गुणा, म्हणजे 3 3 9. लक्ष द्या, वाटल्यास मांडू का? यक्सलाही 3 न गुणा, छेदस्थानी 3लाही 3 न गुणा, वजा यक्स छेद 9. छेदाला ज्या संख्येने त्या संख्येने अंशालाही गुणा, हा गणिती आघात. 3 यक्स अंशातील गुणाकार छेदातील 9 वजा यक्स छेद 9. छेद समान झाला सर. आता 3 यक्स वजा यक्स म्हणजे काय? ही वजाबाकी खाली लिहिलं तर दिसल का? 3 एक्स वजा एक्स म्हणजे 2 एक्स आणि छेदस्थानी 9. ही आता उर्वरित रक्कम कोणती हो? 2 एक्स छेदस्थानी 9 एवढी रक्कम आता त्याच्याकडे उरली. आता या उरलेल्या रकमेपैकी 3/5 रक्कम तो दान करतो. उरलेली रक्कम 2 एक्स छेदस्थानी 9 या रकमेच्या 3/5 रक्कम तो दान करतो. तो किती दान करतो काढण्यासाठी अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो, इथं सुद्धा दोन अपूर्णांक आहेत, मात्र इथं अपूर्णांकामध्ये गुणाकार आहे. गुणाकार अपूर्णांकाचा म्हणजे अंश अंशाचा छेदा छेदाचा. 2 एक्स गुणिला 3 6 एक्स, 9 5 45. हे काय तर एवढी रक्कम तो दान करतो. लक्ष द्या, हा जेवणावरील, हा कपड्यावरील आणि हा दानावरील खर्च.
तरी सुद्धा त्याच्याजवळ 8000 रुपये शिल्लक राहतात. म्हणजे उर्वरित रक्कम, पुन्हा एक शब्द म्हणून ह्या रकमेतून ही रक्कम वजा करा, मग उरलेली रक्कम म्हणजेच हे 8000 जे त्याच्याकडे शिल्लक राहतात. लक्षात आलं ना तुमच्या? या 2x छेदस्थानी 9 मधून लेकरांनो हे वजा 6x छेदस्थानी 45 हा पूर्णांक दानाची रक्कम वजा करा, म्हणजे त्याच्याकडं समीकरण स्वरूप रक्कम किती उरते याचा शोध आपल्याला घेता येतो. इथं सुद्धा छेद समान करता येतो. इथं 9ला 5 न गुणा, अंशातील 2x ला सुद्धा 5 न गुणा. लक्ष द्या, 2x गुणिला 5 छेदस्थानी 9 गुणिला 5 वजा 6x छेदस्थानी 45. अर्थात हा गुणाकार 10x, 2x गुणिला 5 10x, 9 गुणिला 5 45 वजा 6x 45, छेद समान झाला. 10x वजा 6x भागीला 45 म्हणजे काय हो? अंशातील वजाबाकी 4x छेदस्थानी 45 ही परत उर्वरित रक्कम. आता दान करून उरलेली ही रक्कम म्हणजेच हे त्याच्याजवळ शिल्लक असलेले 8000. आपल्याला प्रश्न असा विचारला का त्याच्याजवळ किती रुपये? आता उरलेली ही 4x छेदस्थानी 45 ही रक्कम म्हणजेच त्याच्याकडे उरलेले 8000. लक्ष द्या, समोर बराबर 8000 मांडा. 4x ला एकटं करा, 8000 कडे जाताना 45 लेकरांनो गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. x ला एकटं करू, 8000 गुणिला 45 कड जाताना हे 4 आता भागीला, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणिला स्वरूपात, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता हा 4 दोन्ही 8 हे 3 0 2 वर, म्हणजे x बराबर 2000 आणि 45 यांचा गुणाकार, x बराबर हा गुणाकार येतो 90,000 रुपये. x म्हणजे काय? त्याच्याकडं सुरुवातीला असलेली रक्कम, यासाठी गृहीत धरलेलं चलपद. सुरुवातीला त्याच्याजवळ किती रुपये होते सर? 90,000 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. पगाराच्या आणि मासिक उत्पन्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.